बांगलादेशामधील हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाविरोधात बांगलादेशमधील हिंदू मंदिरांच्या तोडफोडीविरुद्ध तसंच संतांना केलेल्या अटकेच्या निषेधार्थ इगतपुरी तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा इगतपुरी तालुक्यातील सकल हिंदू धर्मियांच्या वतीनं बोरटेंबे फाट्यापासून ते इगतपुरी तहसील कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. तसंच तहसीलदारांना निवेदन देऊन मोर्चा संपल्याचं जाहीर करण्यात आलं. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
रामचंद्र की जय, सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. सनातन बांगलादेशमधील हिंदूंवरती अत्याचार, बांगलादेशमधील हिंदूंवरती अत्याचार. रामचंद्र की.
आज येथे सकल मानवाधिकार दिनानिमित्त अ, हिंदूंवरील बांगलादेशामध्ये जे अत्याचार होत आहे, अन्याय अन्याय होत आहेत, महिलांची जी अ, सरासर अ, आबरू लुटली जात आहे आणि आमचे जे आचार्य महात्मे आहेत तेही सुरक्षित नाहीये, त्यांना पण तिथे बांधून ठेवलेले, डांबून ठेवलेलं आहे. तर याचा आम्ही सगळे मिळून आज निषेध करतोय. सकल हिंदू समाजात बांगलादेशामध्ये सुरक्षित नाहीये, तर याची वरपर्यंत ही दखल घ्यावी आणि अ, यानिमित्त आम्ही सगळ्यांनी अ, मिळून इथे हा वॉक मार्च अ, काढलेला आहे आणि मोर्चा स्वरूपात आम्ही सगळे हिंदू समाज इथे जमलेले आहोत. हिंदूंना न्याय मिळावा, बांगलादेशी हिंदूंना न्याय मिळावा हीच मागणी करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. भारत माता की जय.
जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. चंद्र की जय, रामचंद्र की जय, सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.